सुरुवात करू असलम भाई.
असलम भाई ने.
आज मदारी समाजाच्या हातात जे दाखले बघत आहात, या दाखले आपण 1 जुलै 2024 रोजी संजय भाऊ कदम यांच्या नेतृत्वाखाली उपोषण करून त्यांनी आम्हाला मिळवून दिला. हा दाखला आमच्यासाठी लय महत्त्वाचा आहे आणि आमच्या मुलाचं शिक्षण, आम्हाला सुख सुविधा काय मिळत नव्हत्या, तर संजय भाऊ कदमनी मदारी समाजाच्या अडीअडचणी जाणून त्यांना सपोर्ट करून आमच्या मदारी समाजाला हे दाखले मिळवून देण्याचं लय मोठं काम केलं, योगदान दिलं. त्यासाठी आमचा पूर्ण मदारी समाज संजय भाऊ कदम यांचा आभार व्यक्त करत आहे.
संजय भाई कदम, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संजय भाई कदम, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चा बने बिले दाखले.
फोटो मार ले, हाँ, डाउनलोड कर ले.
फोटो मारे के फोटो मार, फोटो मारला.
बस.
फोटो मार, फोटो मार.